मित्रांनो, आपण आलेले तर लोणार सरोवरकडे आणि लोणार सरोवरमध्ये कुठे कुठे काय काय आहे पूर्ण आपण याच व्हिडिओमधनं बघणार आहेत. तर आपण एंट्री केलेली आहे. एंट्री केल्यानंतर आपल्याला इथे सर्वात पहिले नाव द्यावं लागतं आहे, आपण किती जण येतं, मोबाईल नंबर आणि आपण कुठून आलात इथे एंट्री करावं लागते. तर काही पर्यटक हे बाहेर जाताना दिसतात, तर काही मध्ये जाताना दिसतात. तर आपण लोणार सरोवरकडे जाणार आहे तर समोर आणि कुठे कुठे काय काय आहे आपण पूर्ण याच व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर आपण इथे समोर आलेले तर इथनं आपल्याला लोणार सरोवर पूर्णपणे दिसत आहे. इकडे साईडला बघितलं तर वरती विष्णूचं मंदिर दिसतंय आणि राईट साईडला इकडे जर बघितलं लेफ्ट साईडला तर आपण इथनं एंट्री केलेली आहे. इथनं आपण मध्ये आलो. समोर बघितलं तर इथे आपल्याला कुंड दिसतंय, ब्रह्मकुंड म्हणतात, जे खाली आपलं पुढे गेलं आपण बघू त्या पुढे. पायऱ्या उतरून खाली आलं तर हे ब्रह्मकुंड, हे गोमुखधार नसून इथे झऱ्यातनं पाणी येत आहे. हे स्थिर आणि निथळ पाणी दिसते. पौराणिक कथेनुसार असं सांगतात की विष्णूच्या पदतीर्थांचा कलश भगवान ब्रह्मांनी येथेच भरून ठेवला होता. थोडं समोर आलो तर आपल्याला एक महादेवाचं सुंदर असं मंदिर दिसतंय आणि या मंदिरामध्ये आपण जाऊन दर्शन घेणार आहोत. बाहेर नंदी दिसतो इथे आणि महादेवाची पिंड दिसते.
महादेवाचं दर्शन झाल्यानंतर वरती दिसतंय हे भगवान विष्णूचं मंदिर. या मंदिरात भगवान विष्णूंची बाल अवतारातील मूर्ती आहे. हे मंदिर दहाव्या आणि अकराव्या शतकातील असून या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या खांबावर दिसलेले नक्षीकाम आणि कोरीवकाम. मित्रांनो, हे लोणार सरोवर आहे. तर सर्वात पहिले आपण सरोवर म्हणजे काय ते पाहूता. सरोवर म्हणजे एक तलाव किंवा पृथ्वीवरील गोड्या अथवा खाऱ्या पाण्याचा मोठा आकाराचा साठा असतो. सरोवरे पूर्णपणे जमिनीने वेढलेले असतात व कोणत्याही समुद्राचा भाग नसतात. आकाराने सरोवरे तळ्यांपेक्षा बरीच मोठे असतात व त्यामधील पाणी साधारणपणे संथ असते. तर आपण हे जे पाणी पडतं हे लोणार सरोवरमधील गोमुख धारेचं हे पाणी आहे. पूर्वी इथे आंघोळी करत होते, परंतु ज्यावेळेसपासून कोविड सुरू झाला त्यावेळेसपासून आंघोळी करण्यास बंदी केलेली आहे. आणि आपण जे आता बघितलेले आहे गोमुख धारेचं जे पाणी पडत होतं ते जाते कुठे बाहेर, ते तिथे जे पाणी पडतं ते पाणी इथनं बाहेर येते.
मित्रांनो, लोणार सरोवर हे भारतातील महाराष्ट्र राज्यामधील बुलढाणा जिल्ह्यातले खाऱ्या पाण्याचे जगातील तिसऱ्या क्रमांकाचे सरोवर आहे. याची निर्मिती फार वर्षापूर्वी एका उल्कापातामुळे झाली. हे सरोवर औरंगाबाद शहरापासून एकशे पन्नास किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे.
हे काढून पहिले.
पुढे चालत आल्यानंतर साईडला दिसतं ते एक पहिलं मंदिर, कुमारेश्वर मंदिर. जगप्रसिद्ध असलेले लोणार सरोवरातील सभोवताली भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पुरातत्वीय मंदिर आहेत असं सांगण्यात येत आहे. रामायण काळामध्ये भगवान राम, लक्ष्मण आणि सीता याच मंदिरामध्ये दर्शन घेतलेले आहे. तर इथे आपण बघितलेले महादेवाच्या मंदिरासमोर नेहमी नंदी हा समोर असतो, पण इथे नंदी हा बाहेर आहे. तर चला आपण मध्ये जाऊन दर्शन घेऊ.
महादेव. कमॉन, टॉर्च सुरू करे.
हे महादेवाची पिंड आणि आपण इथे दर्शन घेणार आहेत आणि जाणार आहेत समोर. कुमारेश्वर मंदिराच्या समोर जी आपल्याला दिसते महादेवाची पिंड, ती आहे सीता नहाणी. राम, लक्ष्मण, सीता वनवासात असताना अयोध्या ते रामेश्वरमपर्यंत दोनशे एकोणपन्नास ठिकाणी थांबले. त्यातील ही एक आहे सीता नहाणी.
समोर लोणार सरोवरकडे जाण्यासाठी इथे तिकीट काढावं लागते. तर समोर इथे फॉरेस्ट ऑफिसर आहे, तिथे आपल्याला तिकीट काढून आपण नंतरच लोणार सरोवरकडे जाणार आहोत. तर तिकीट घेतलेलं आपण, तर जात आहोत आपण समोर. आता पुढे गेल्यानंतर अजून एक प्राचीन मंदिर दिसतं, ते म्हणजे यज्ञेश्वर मंदिर. हे सर्वात महत्त्वाचं मंदिर आहे, कारण याचा इतिहास थोडा वेगळा आहे. या मंदिरात शुक्राचार्याची वेधशाळा अशी शुक्राचार्य दैत्यगुरु शुक्राचार्य या मंदिरात शुक्राचार्याची वेधशाळा आणि यज्ञेश्वर मंदिर असे म्हणतात.
काढ तर हे जे जुनं हे जे बांधकाम आहे पूर्ण, हे जे हे दिसतात का खाचे दिसतात, या खाच्यामध्ये पूर्ण दगड ठेवतात आणि बरोबर व्यवस्थित त्याचं पूर्वीचं बांधकाम हे खूप वेगळं होतं आणि त्यावेळी सिमेंट वगैरे वापरले जात नव्हते. हे पूर्ण इकडे जर बघितलं थोडं बाकीचे जे अवशेष दिसतात इकडे साईडला, म्हणजे पूर्ण पूर्ण जे राहिलेले बांधकाम म्हणजे इकडे
हे पूर्ण दगडाचे खांब आहेत आणि पूर्ण कोरीव असे याच्यावरती नक्षीकाम दिसत आहे.
इकडे
दगडावरती दगड ठेवून हे पूर्ण बांधकाम केलेले आहे.
हे वर जाते इकडे.
दगडावरती दगड ठेवलेले आहे, खाच्यावरती त्याच्यावरती. इथे जर बघितलं तर दगडावरती दगड आहे, या खांबावरती दगड आहे आणि त्याच्यावरती अजून एक दगड ठेवलेला आहे. म्हणजे हे पूर्ण दगडाचं असं व्यवस्थित रचलेलं एक मंदिर आहे.
तर समोर घे, बरोबर व्यवस्थित घेतले, याला म्हणतात मंदिर.
हो.
लोणार सरोवर निर्मिती. पूर्वी लोणार सरोवर हे ज्वालामुखीप्रमाणेच भूगर्भीय प्रक्रियेमुळे निर्माण झाले असे मानले जात होते. पण एक अतिवेगवान धूमकेतू किंवा उल्का तेथे आदळल्याने ते निर्माण झाले असे सिद्ध झाले. असे फक्त अतिवेगवान वस्तूंच्या आघातामुळे होऊ शकते. त्यामुळे सरोवरची निर्मिती उल्केमुळे झाली असे मानले जाते. मित्रांनो, लोणार इतिहास. पौराणिक आख्यायिकेनुसार लवणासूर नावाच्या राक्षसाला विष्णूने मारले.
हे चल इकडे जाऊ, इकडे चल, पाहुणे चल ना पाणी
त्याच्या नावावरूनच या सरोवरास व या परिसरास लोणार हे नाव मिळाले. ब्रिटिश अधिकारी जे ई अलेक्झांडर यांनी या इसवी सन अठराशे तेवीसमध्ये या विवरची नोंद केली. तसेच आयना ए अकबरी, पद्मपुराण व स्कंदपुराण यासारख्या प्राचीन ग्रंथातही विवरचा संदर्भ आढळतो. प्राचीन ग्रंथात या सरोवराचा उल्लेख विराजतीर्थ किंवा बेरजतीर्थ असा केला जात असे.
तर आपण इकडे लोणारच्या तळ्यामध्ये आलेले तर आणि साईडला जर बघितलं तिकडे आपल्याला लोणारचं तळं आणि हे तळ्यामधील पूर्ण पाणी आहे. साईडला जर इकडे बघितलं तर हे पूर्ण पाणी आहे आणि या तळ्यामध्ये जर बघितलं तिकडे साईडला पक्षी दिसतात आणि इथे जर बघितलं इथे अकोला वन्यजीव विभाग दिलेले इथे त्याच्यामध्ये काय माहिती दिलेली आहे तुम्हाला. जर बघितली इथे वरील नियमांचा भंग केल्यास वन्य प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर व भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसतील तरतूदनुसार शिक्षेस पात्र राहील असे तिथे आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि हे जे दिलेले आहे पूर्ण तळ्यामधील पाणी आहे, हे पाणी खार खारं पाणी आहे आणि हे पाणी खारट असं पाणी आहे असं म्हणतात. इथे सर साईडला बघितले इथे काही बांगडे दिसतात आपल्याला, वाहिलेलं पाणी इथे बांगडे येतात. आणि इथे हे जे दिसतात पक्ष्यांचे इथे पायांचे ठसे दिसतात, पक्षी इथे पाणी पितात. काही पक्षी या खाऱ्या पाण्यामध्ये पण साईडला जर बघितलं तिकडे जर तुम्ही बघितलं इकडे साईडला तर इथे पाण्यामध्ये पक्षी येतात. या पाण्यामध्ये ते तुम्हाला काही भरपूर पक्षी आहेत तिथे, एका जातीचे पक्षी आहेत ते आणि खूप लांबून पक्षी येतात ते या पाण्यामध्ये जीवन जगण्यासाठी. तर आपण लोणारमधील तळ्यामध्ये आलो होतो आणि साईडला जर बघितलं तर इकडे तळ आहे लोणारचं आणि या तळ्याच्या साईडला आपण इथे या जंगलामध्ये आलेले आहे. तर खाली जंगल आहे आणि इथे जर वरती बघितलं साईडला तर पूर्ण इकडे जंगल दिसतंय. या जंगलामध्ये मोठमोठे झाड आहेत आणि या झाडावरती इकडे मोर आहेत आणि या झाडावरती जर पूर्ण बघितलं तर इकडे वटवाघूळ बसलेले आहेत पूर्ण या झाडावरती. आणि इकडे ऊन आहे, भरपूर ऊन असलं तरी या जंगलामध्ये थोडं पण ऊन लागत नाही, पूर्ण गार वातावरण आहे. हे जर इकडे जर आलो तर इथे हे वरती जर बघितलं तिकडे सूर्य वरती दिसतोय ना, कोणतं हे इथे थोडं पण ऊन लागत नाही, पूर्ण गार असं वातावरण आहे आणि घनदाट जंगल आहे. याच्यामध्ये पूर्ण झाडे असल्यामुळे इथे पूर्ण वातावरण हे थंड झालेलं आहे. इथे जर वरती जर बघितलं तिकडे मागे इकडे पूर्ण झाडी आहे घनदाट जंगल आहे. इकडे मोर आहेत आणि इथे जर बघितलं तर साईडला भरपूर वेगवेगळ्या पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येतात. आणि नंतर आपण लोणारमध्ये जाऊन पूर्ण ते तळ्यामध्ये जाऊन तिकडे बघणार आहे तर पाणी किती खारट आहे. आणि तिथे दोन विहीर येतं, एक सासू सुनाचं असं विहीर आहे असं म्हणतात आणि ते एका विहिरीचं पाणी खारट पाणी गोड. ते आपण तिथे गेल्यानंतर बघू किती खारट आणि किती गोड आहे. तर चला आपण पुढे जाऊ आता.
हम्म. लक्ष्मण चल.
वर हे फक्त पायापासून ना, पाय घेऊन असतो.
हम्म.
तर आपण इथे लोणारचे अजून एक मंदिर आहे इथे या साईडला जर बघितलं इथे एक अजून मंदिर आहे, बघितलं असेल इथे खूप पूर्वीच याच्यामध्ये आपल्याला बघा आपल्याला ओके हे पूर्वीचं मंदिर आहे. इथे जर बघितलं तर आपल्याला पूर्ण हे दगडाचं बांधकाम दिसत आहे. इथे बघितलं हे इथे जर बघितलं तर बघा पूर्ण दगडी पूर्ण पूर्वीच्या काळातील हे मंदिर आहे. हे मंदिर आहे. आपण या मंदिरामध्ये आलेलो होतो. याला तीन दरवाजे आहेत या मंदिराला. इकडनं पण आपल्याला येतात आहे पूर्वेकडनं, हे पश्चिम आहे आणि इकडे उत्तर इकडे. हे तीन याच्याकडं हे तळ्याकडलं मंदिर आहे, तळ्याकडला दरवाजा इकडे, हे तळ्याकडला दरवाजा, हे पूर्वेकडला आणि हा पश्चिमेकडला, असे तीन दरवाजे. वरती जर बघितलं हे पूर्ण दगडी, आपल्या याच्यामध्ये सिमेंट कुठेही दिसत नाही, पूर्ण हे दगडी असं बांधकाम आहे. याच्यावरती काही कोरीव दिसतात आपल्याला दगडावरती, हे पूर्ण कोरीव आहे दगडावरती बघितलं तर याच्यावरती. इथे पण त्याला इथे हे पूर्ण दगडी कोरीव असं काम आहे, पूर्ण मोठमोठाले दगड आहे त्याच्यावरती पूर्वीचे काम. इथे इथे जर बघितलं ते वरती हे वर वर घे ना, इथे मध्ये आल्यानंतर आपल्याला इथे या मंदिरामध्ये एक महादेवाची पिंड आहे. इथे ही महादेवाची पिंड आहे. इथे बघितलं तर इथे एक दिवा दिवा ठेवलेली इथे दिवा लावण्यासाठी. आणि ही इथे एक पिंड आहे महादेवाची, ही महादेवाची पिंड आहे इथे. वरती जर बघितलं तर वरती पूर्ण दगडी दगडाचं पूर्ण हे पूर्वीचं बांधकाम आहे इथे. हे जर बघितलं तर सध्या इथे कोणी येत नसल्यामुळे इथे पूर्ण हे असं दिसत आपल्याला धूळ वगैरे बसलेली आहे या मंदिरावरती, जाळं वगैरे पडलेली इथे जर बघितलं तर. इथे एक देवळी इथे, ओके, या देवळीला खालून इथे असं इथे पाणी जाण्यासाठी दिलेलं आहे मंदिरातील. जे आपण महादेवची पूजा केल्यानंतर जे पाणी आपण महादेवाला घालतो ते पाणी इथनं इथनं बाहेर जातं. इथे एक बाहेर साईडला एक खिंड दिली इथे, इथनं आपण बाहेर पाणी काढू शकतो. ओके, हे महादेव हे गेले वरती इकडे, जास्त मोबाईल हलू नका. इथे जर बघितलं त्या दगडावरती काही पूर्वीचे जे शिलालेख केलेले दगडावरती कोरीव असं त्यावरती दिसतं आपल्याला. ते एक दगडावरती जर बघितलं तर कोरीव असं एक माणसाचं आहे का झुम कर जाण त्याला दिसलं. हां हां ओके असं. हां, आणि काही दगडाचे जे अवशेष साईडला पडलेले आहेत इथे, हे बाय बाकीचे जे दगड आहेत साईडला पडलेले तिकडे, आणि काही जे हे ते पूर्ण वरती इथे लावलेले इथं. तर आपण इकडे मंदिराकडे जात आहोत. साईडला तळ आहे, माझ्यासोबत दोघं जण आहेत, एक गणेश आहे आणि एक गोविंद आहे. दोघं दिसेल. तर आपण जवळपास मंदिराकडे आलेलोच आहोत.
तर फायनली आपण आलेलो होतो कमळजा देवी मंदिराकडे. आणि या देवी ही जी कमळजा देवीचं मंदिर आहे हे पूर्ण पाण्याच्या साईडला वसलेलं आहे. हे जे पूर्ण मंदिर आहे पाण्याच्या साईडला इथे.
बरोबर.
देवीचं मंदिर इथे अं, इथे जत्रा भरते आणि साईडला जर बघितलं तर
तर आपण आलेलो होतो कमळजा देवी मंदिरामध्ये. तर समोर आपल्याला जे दिसते ती कमळजा देवी आहे आणि साईडला काही देव देवतांच्या मूर्त्या दिसतात आपल्याला. राईट साईडला इकडे जर बघितलं तर इथे आपल्याला श्री गण अष्टविनायक गणपतीची मूर्ती आहे. इथं नमस्कार करा इथनं. इथे एक देवीची मूर्त आहे इथं. आणि त्यानंतर आता समोर जाऊ आणि इथं आपल्याला दर्शन घ्यायचं ते कमळजा देवीचं. तर इथनं दर्शन घेऊ आणि समोर जाऊ. जर मंदिरामधनं बाहेर आलं तर आपल्याला समोर दिसतंय त्रिशूळ आणि त्या पलीकडे एक विहीर आहे जी की सासू सुनेची विहीर असे म्हणतात. ते आता सध्या पाण्यामध्ये गेलेले आहे. आणि साईडला इकडे जर सरोवरामध्ये जर आपण आलो तर पाणी पिण्यासाठी तिथे एक पाण्याची टाकी आहे, ती सध्या पाण्यामध्ये गेलेली आहे. इकडे जर आपण आलो देवी मंदिराच्या पाठीमागे तर आपल्याला इकडे एक दिसतं नंदी. इथे नंदी आहे आणि समोर इथे आलं तर एक मंदिर आहे आणि मंदिरामध्ये महादेव आहे. इथे शिवशंकर आहे, इथे महादेवाची पिंड आहे आणि या सरोवरमध्ये भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे मंदिर आहेत महादेवाचे. समोर इथे कमळजा देवीचं मंदिर आहे आणि त्याच्याच पाठीमागे इथे एक शिवलिंग आहे.